आपलं सोयाबीन शेंगावस्थेमध्ये असताना आपल्या सोयाबीनच्या झाडाला मध्ये कापा पडलेला दिसतो, त्यानंतर वरती अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही, त्यामुळे आपलं उत्पादनामध्ये घट होते. दुसरं कारण म्हणजे आपल्या सोयाबीनच्या खोडामध्ये त्या ठिकाणी खोडमाशी असते आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या वरती अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही, झाड सुकतं, खाली झुकतं, त्याच्यामुळे उत्पादनामध्ये घट येते. त्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव होतो जमिनीमधून, त्याच्यामुळे काय होतं तर आपल्या पिकाचं नुकसान होतं, खळेच्या खळे त्या ठिकाणी त्या हुमणीमुळे प्रादुर्भाव व्हायला लागतो. त्यानंतर कॉलर रॉट, चारकोल रॉट म्हणजेच जमिनीतली बुरशी, जमिनीच्या वरची बुरशी आणि याच्यामुळं तुमच्या सोयाबीन पीक होत्याचं नव्हतं होतं किंवा तुम्हाला खूप त्या ठिकाणी उत्पादनात घट येते आणि त्यावेळेस तुम्ही फवारणीसाठी औषधं आणायला जाता, फवारणी करता, परंतु कुठलाही रिझल्ट भेटत नाही. तर या सगळ्यांचं मूळ मित्रांनो बीज प्रक्रियेसोबत आहे. म्हणून बीज प्रक्रिया का करावी, त्याचे काय फायदे आहेत आणि कुठले कीटकनाशक, कुठले बुरशीनाशक आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरले पाहिजेत. त्याचबरोबर जैविक आणि रासायनिक ही बीज प्रक्रिया एकत्र केली तर चालते का, आणि जर ती नसेल चालत तर मग त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत, ती कशी करायची आहेत, हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता बीज प्रक्रियेचा घटनाक्रम आपण जाणून घेऊ. घटनाक्रम म्हणजे काय की आधी कीटकनाशक लावायचं का आधी बुरशीनाशक लावायचं, तर आधी बुरशीनाशक लावायचं, त्यानंतर कीटकनाशक लावायचं. आलं लक्षात? त्यानंतर आता आपण बुरशीनाशक कोणकोणते वापरू शकतो हे तुम्हाला मी सांगतोय, त्यानंतर कीटकनाशक सांगतोय. हे जरी तुम्हाला लक्षात आलं नाही तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला डायरेक्ट कुठलं प्रोडक्ट तुम्ही वापरलं पाहिजे आणि प्रति किलो बियाण्याला किती ml त्या ठिकाणी बीज प्रक्रियेसाठी औषध वापरलं पाहिजे हे तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. त्यामुळे आधीही तुम्ही कृषी साक्षर झालं पाहिजे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, म्हणून हे तुम्ही जाणून घ्या. तर याच्यामध्ये <clears throat> आपल्याला थायरम जे आहे, तर थायरम हे तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या पॅकिंगमध्ये त्या ठिकाणी मिळतं, तर थायरमचा वापर करायचा आहे. थायरम ही बुरशीनाशक आहे, खूप वर्षापासून आपण ते बीज प्रक्रियेसाठी वापरतो. 2.5 ते 3 ग्राम प्रति किलो बियाण्याला तुम्ही थायरम लावू शकता. त्यानंतरचं दुसरं तुम्हाला बुरशीनाशक सांगतो, कार्बनडेझिन प्लस मॅनकोझेब. तर हे तुम्हाला UPLच्या सापमध्ये मिळतं, हे तुम्हाला टाटाच्या स्प्रिंटमध्ये मिळतं. टाटाचं स्प्रिंट जे आहे ते बीज प्रक्रिया स्पेशालिस्ट झालेले आहे सध्या, तर त्याचा सुद्धा तुम्ही 2.5 ते 3 ग्रॅम प्रति किलो त्या ठिकाणी या टाटाच्या स्प्रिंटचा अर्थात मॅनकोझेब प्लस कार्बनडेझिम हा घटक असलेला त्याचा तुम्ही बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता बुरशीनाशक म्हणून. त्यानंतरचं बुरशीनाशक आहे थायोफिनेट मिथाईल प्लस पायराक्लोस्ट्रॉबिन. आता हे थायोफिनेट मिथाईल तुम्ही रोकोमध्ये बघितलं असेल, परंतु थायोफिनेट मिथाईल प्लस पायराक्लोस्ट्रॉबिन हे जे घटक असलेलं कॉम्बिनेशन असलेलं जे BASFचं भेटतं तुम्हाला झेलोरा मार्केटमध्ये, तर त्याचा सुद्धा तुम्ही 2 ते 2.5 ml प्रति किलो बियाण्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकता. आता यापैकी एक बुरशीनाशक तुम्हाला बाजारातून घ्यायचं आहे, त्याचं व्यापारी नाव तुम्हाला सांगितलेलं आहे, घटक सांगितलेला आहे. आता याचा वापर का करायचा आहे आपल्याला, तर बुरशीजन्य रोगापासून आपल्या पिकाचा बचाव करण्यासाठी, जमिनीतले बुरशीजन्य जे रोग आहेत त्याच्यापासून बचाव करण्यासाठी बुरशीनाशकाचा वापर आपण त्या ठिकाणी करत असतो. तर आपण आधी बीज प्रक्रिया करत असताना बुरशीनाशक लावलंय, आता आपल्याला कीटकनाशक लावायचंय. तर कीटकनाशक लावत असताना थायोमिथॅक्झाम 30 FS हे कीटकनाशक आहे, हा घटक आहे.
तर हे तुम्हाला सिंजेंटाच्या क्रुझरमध्ये मिळेल, हे तुम्हाला GSPच्या स्लेअर प्रो मध्ये मिळेल, हे तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांच्या वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये त्या ठिकाणी मिळेल. आता हे काय काम करतं, तुमचा चक्री भुंगा असेल, तुमच्या रसशोषक किडी असतील, याचा जो प्रादुर्भाव होतो तो प्रादुर्भाव कमी होण्यासाठी त्या ठिकाणी मदत करतं. त्यानंतर इमिडाक्लोप्राइड आहे. हे इमिडाक्लोप्राइड तुम्हाला वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये त्या ठिकाणी मिळतं, बाहेरचं कॉम्प्युटर असेल किंवा वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळतं. तर ते तुम्ही घेतलं तर त्याला तुम्हाला 100 ते 150 मिली प्रति 100 किलो बियाण्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. नंतरचं कीटकनाशक आहे सायंट्रानिलिप्रोल प्लस थायोमिथॅक्झाम. तर हे दोन क्रियाशील घटक असलेलं प्रभावी कीटकनाशक आहे. याचा वापर सुद्धा आपण जमिनीतल्या शत्रू कीटकांचा नायनाट करण्यासाठी वापरू शकतो. याचं व्यापारी नाव फोर्टेन्झा डिओ मध्ये तुम्हाला हे मिळतं आणि आता तुम्हाला 4 मिली प्रति किलो प्रमाणात या ठिकाणी बीज प्रक्रियेसाठी वापर करायचा आहे. आता मी तुम्हाला पहिले बीज प्रक्रिया करण्यासाठी बुरशीनाशक कुठलं वापरायचं आणि नंतर कीटकनाशक कुठलं वापरायचं हे सांगितलं, त्याचं प्रमाण किती घ्यायचं हेही सांगितलं, ते मार्केटमध्ये काय नावाने मिळतं हेही सांगितलं. परंतु तरीही तुमच्या हे डोक्यात बसलं नसेल तर आता मी डायरेक्ट तुम्हाला प्रोडक्ट सांगतो, ते प्रोडक्ट तुम्ही घ्यायचं आणि त्या प्रमाणात इतके जे ml सांगतो त्याप्रमाणे त्याची बीज प्रक्रिया करायची, हे सोपं आहे. आता बाजारामध्ये PCT नावाचं एक तुम्हाला बीज प्रक्रियेचं औषध मिळत असेल, त्याच्यामध्ये पायरेक्लोस्ट्रॉबिन आहे म्हणजे बुरशीनाशक, त्याच्यामध्ये दुसरं थायरम नावाचं बुरशीनाशक आहे आणि तिसरं क्लोथियानिडिन नावाचं कीटकनाशक आहे. तर हे प्रभावी दोन कीटकनाशक, दोन बुरशीनाशक एक कीटकनाशक असलेलं PCT आहे. तर याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता बीज प्रक्रिया करण्यासाठी. GSP कंपनीचा आहे आणि 2.5 मिली प्रति किलो प्रमाणात तुम्ही याची बीज प्रक्रिया करू शकता. आता तुम्हाला GSPचं PCT जर तुमच्या मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल झालं नाही तर तुम्ही बेस्ट ॲग्रो लाईफचं वार्डन किंवा स्वाल कंपनीचं कॅस्केड त्या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रभावी बुरशीनाशक, एक प्रभावी कीटकनाशक असं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थायोमिथॅक्झाम हे कीटकनाशक मिळतं, त्यानंतर थायोफिनेट मिथाईल हे बुरशीनाशक आहे आणि ॲझोस्ट्रॉबिन हे सुद्धा बुरशीनाशक आहे. म्हणजे ॲझोस्ट्रॉबिन, थायोफिनेट मिथाईल हे दोन प्रभावी बुरशीनाशक आणि थायोमिथॅक्झाम हे कीटकनाशक हे तुम्हाला बेस्ट ॲग्रो लाईफच्या वार्डनमध्ये आणि स्वालच्या कॅस्केडमध्ये त्या ठिकाणी मिळून जाईल. तर याची सुद्धा तुम्हाला बीज प्रक्रिया 2.5 ते 3 ml प्रति किलो बियाण्याला करायची आहे. आता या औषधाची बीज प्रक्रिया केल्यानं तुमचा चक्रीभुंगा, मुळकूच, खोडकूच, कॉलरॉट, चारकोल रॉट, हुमणी, शत्रू कीटक, बुरशीजन्य सगळे रोग किंवा बुरशा ज्या शत्रू बुरशा असतील याचा नायनाट होतो आणि आपल्या पिकाला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं आणि आपला उत्पादन खर्च सुद्धा कमी होतो. सुरुवातीला तुम्ही ही काळजी घेतली तर. त्यानंतरचा प्रश्न आहे की जैविक आणि रासायनिक बीज प्रक्रिया एकत्र केली तर चालेल का? मला सांगा, माणसाला विष पाजलं तर चालेल का? नाही चालत. मग जैविक बीज प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये जीवाणू असतात. तुम्ही जर त्या ठिकाणी रासायनिक बीज प्रक्रिया केली आणि जीवाणू असलेलं जैविक म्हणजे ट्रायकोडर्मा, रायझोबियम, एक्सवायझेड तुम्ही जे लावता ते जर लावलं तर त्या ठिकाणी त्याचा काहीच फायदा होणार नाही, फक्त तुमचे पैसे जातील. म्हणून पहिले रासायनिक बीज प्रक्रिया करा, पेरणी करा. पेरणी झाल्यानंतर जेव्हा तुमचं शेतामध्ये ओलावा असतो, पाऊस सुरू असतो किंवा पाऊस पडून काही तास झालेले असतात, अशा वेळेस जो ट्रायकोडर्मा असेल, रायझोबियम असेल, KSB असेल, जे काय तुमचे स्फुरद विरघळणारे जीवाणू वगैरे जे काय असतील तर त्याचा तुम्ही तुमच्या शेतामध्ये गांडूळ खत घ्या किंवा ओली माती घ्या, त्यात मिक्स करून तुम्ही ते फेकून देऊ शकता. त्या पद्धतीने ते जीवाणू सुद्धा तुमच्या जमिनीमध्ये ऍक्टिव्ह होतील आणि ह्या रासायनिकचा वापर सुद्धा तुम्हाला करता येईल. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया करत असताना पाण्याचा वापर करायची गरज नाही. अनेकांना वाटतं की पाणी पुढे स्प्रे करायचं किंवा गुळाचं पाणी XYZ, काहीच गरज नाहीये. मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकतोय, मागच्या वर्षी मी व्हिडिओ केलेला आहे बीज प्रक्रिया करण्याचा, तर त्या ठिकाणी एक थेंबही पाण्याचा वापर केला आणि डायरेक्ट ते औषध घ्यायचं आणि ते घोसळायचं किंवा बास्कीमध्ये त्याला असं असं करायचं, अशा पद्धतीनं पूर्ण बीज प्रक्रिया करता येते. तशी बीज प्रक्रिया केली तर तुम्ही किती दिवस बियाणं ठेवू शकता, त्याला काही होत नाही. पण तुम्ही पाण्याचा वापर केला तर तुम्हाला 5 मिनिटात पेरणी करणं गरजेचे असते, ते तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे त्या बियाण्याला अंकुरण होतं, ते बियाणं बाद होतं आणि जर्मिनेशन येत नाही. आज सुद्धा बरेचसे प्रकार त्या ठिकाणी होतात. अगदी सोप्या भाषेत, अगदी सामान्यातल्या सामान्य भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला समजेल इतक्या सोप्या भाषेत आपण बीज प्रक्रिया पूर्ण तुम्हाला समजून सांगितली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.